चला, चला, चला.
हा, हे बाई, हे पिशवी ते पाहिलं लाल. भरपूर आणायले.
चला, चला.
हे बाई, इकडं पार्टी चालू होती. आता आमचे जेवण झाले, काही पोरं तिकडे गेले पाणी प्यायला. चला आता इकडं हे बघा, आपण जाऊ झरेवर पाणी प्यायला. इकडे गाडी लावेल होती. पावसाचं वातावरण पण होईल. हे बघा, इकडे गाड्या लावेले. दाद्या आला तिकडून बाटली पाणी भरून. बघा, इकडं आपली गाडी लावेल ही.
कोई तो मुझे जंगली कहे.
हे आता जेवण करून जिरवायचे काम चालू आहे, हे बघा.
हा, हा एक.
हा, इकडे.
हे बघुले घेऊन आले आता.
हा. ए, भगुले दाखव. हा, दिसले का?
हे आचार्य आहे.
आचार्य होते.
हे बघ.
हे दुसऱ्याचे बघुले घसून काढले.
ए, मासे तर किसुडा ना. मासे जातील तसेच राहू.
वर कर. हे बघा मित्रांनो, एवढी शिंगी.
पाय पाय.
हे बघा.
पाय पाय जायचं तो.
चिलाप्या सुद्धा आहे मोठमोठ्याल्या. हे बघा, दिसल्या का? दिस राहिले.
आणि एवढे आम्ही घरी जाऊन कापून खाणार आहे.
हे बघा.
ए, डबल कोण आहे ते नाही घ्या.